नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यामध्ये पुन्हा एकदा काही परिसरात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेली चक्राकार वाऱ्यांची स्थिती अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागर यामुळे राज्यातील काही परिसरामध्ये पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांचा प्रवाह देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या परिसरात जाणवत असतानाच विदर्भात मात्र चक्राकार वाऱ्यांची स्थिती आणि त्या ठिकाणी आपण बघू शकतो की पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी बरसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, इकडे मराठवाड्यात देखील काही परिसरामध्ये नांदेड, वाघोला या परिसरात देखील काही ठिकाणी ढगाळ हवामानासह पाऊस वाढण्याची शक्यता आहे. बीड, लातूर, उस्मानाबाद या परिसरात देखील हलका ते मध्यम तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इतरत्र राज्यामध्ये सध्या अनेक भागामध्ये पुन्हा एकदा थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांचा प्रवाह वाढल्याने राज्यातील अनेक भागामध्ये ढगाळ हवामानासह थंडी देखील वाढली आहे. विशेष करून आपण बघितले की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, नाशिक, मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील काही परिसरामध्ये थंडी वाढण्याची शक्यता आहे. या भागामध्ये.